नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत शिवजयंती निमित्त अतिशय सुंदर मराठी चारोळ्या. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. लखलख चमचम तळपत होती शिवबाची तलवार. महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार. महाराष्ट्राला घडवणारे तेच खरे शिल्पकार. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. स्थापन हिंदवी स्वराज्य शौर्याने लिहिली इतिहासाची गाथा. स्थापन हिंदवी स्वराज्य शौर्याने लिहिली इतिहासाची गाथा. आदर्श आपले शिवबाराजे त्यांच्या चरणी ठेवतो माथा. आदर्श आपले शिवबाराजे त्यांच्या चरणी ठेवतो माथा. चार शतक होत आली तरी नसा नसात शिवाजीराजे. चार शतक होत आली तरी नसा नसात शिवाजी राजे. आले किती गेले किती तरी मनात शिवाजी राजे. आले किती गेले किती तरी मनात शिवाजी राजे. स्वराज्य म्हणजे राजे, स्वाभिमान म्हणजे राजे. स्वराज्य म्हणजे राजे, स्वाभिमान म्हणजे राजे. आले किती गेले किती उडून गेले भरारा. आले किती गेले किती उडून गेले भरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. संपला नाही आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती. अरे हजार असतील धर्म, लाख असतील जाती. सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती. सर्वांना एकत्र गुंफणारा एकच राजा छत्रपती. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्हीच महाराष्ट्राची शान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान. जगती तुम्हीच छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान.
भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदा नव्हता, तरीही सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. जागवल्याशिवाय जाग येत नाही, ओढल्याशिवाय काडी पेटत नाही. छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. छत्रपतींचे नाव घेतल्याशिवाय माझा दिवस उगवत नाही. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची महती. शब्दही पडतील अपुरे अशी शिवबांची महती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. राजा शोभून दिसे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा मुघलांच्या नजरा. बोट छाटली तयांची त्या शिवबांना मानाचा मुजरा. बोट छाटली तयांची त्या शिवबांना मानाचा मुजरा. स्वराज्याचे बांधून तोरण शत्रूला आणले शरण. स्वराज्याचे बांधून तोरण शत्रूला आणले शरण. आम्हाला आहे त्यांचा अभिमान, छत्रपती शिवबांचे गाऊ गुणगान. आम्हाला आहे त्यांचा अभिमान, छत्रपती शिवबांचे गाऊ गुणगान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. अशाच प्रकारच्या नवनवीन सुंदर चारोळ्यांसाठी आमच्या Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.